नमस्ते, आज आपण बनवणार आहोत ताक आणि रवा याच्यापासून बनणारा ढोकळा. त्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी रवा, एक ग्लास ताक, लावण्यासाठी तेल, साखर, चवीनुसार मीठ आणि एक चमचा सोडा, कोमट पाणी. चला मग आता आपण ढोकळा बनवूया. आता आपण मीडियम फ्लेमवर ताक कोमट करून घेऊयात. रवा मळत असताना आपल्याला ताक कोमट करून घ्यायचं आहे. मीठ टाकूयात, त्यानंतर रवा, कोमट केलेले ताक, ताक, मीठ आणि रवा टाकून आपलं बॅटर मळून झालेले, रवा घालूयात. आता आपलं पीठ मळून झालेले, याला आपण दोन ते तीन मिनिटांसाठी पीठ फुलण्यासाठी साईडला ठेवूया. आता आपण पाणी गरम करण्यासाठी ठेवूयात. इकडे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये एक स्टँड ठेवूयात. तोपर्यंत आपण एका भांड्याला तेल लावून घेऊयात, ज्यामध्ये आपण ढोकळा बनवणार आहोत. मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल जरा जास्तीच लावायचं, ज्यामुळे आपला ढोकळा चिटकणार नाही. तुम्ही कढईऐवजी ढोकळ्याचं जर तुमच्याकडे भांडं असेल तर ढोकळ्याचं भांडं, कुकर, इडली पात्र हे तुम्ही पर्याय म्हणून वापरू शकता. माझ्याकडे कढई आहे, मी कढई वापरली. तुम्ही पाहू शकता आपलं पीठ किती छान फुगलेलं आहे. चला, इकडे पाणी पण गरम झालेलं आहे. आपण आता ढोकळा करूयात. आता आपण पीठ यामध्ये ओतलेलं आहे. दोन वेळेला असं याला आपटून घेऊयात. म्हणजे गॅस मीडियम करायचा आहे आणि याला आपण आता वीस मिनिटांसाठी झाकून ठेवूयात. आपला ढोकळा तयार झालेला आहे. चला आता आपण याला तडका देऊयात. आपला ढोकळा झालेला आहे, त्याला आता आपण तडका देऊन घेऊया. झालेला आहे. कढीपत्ता, हिरवी मिरची, काळे तीळ किंवा पा पांढरे तीळ तुम्ही कोणतेही वापरू शकता. तुम्ही पाहू शकता आपला ढोकळा किती छान झालेला आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.